परत ते दीड फुट्या बोलला नेपाळी, तो काय म्हणतो की उद्धव ठाकरेचे अंगवस्त्र सुद्धा बाहेरून येतात, उद्धव ठाकरेंचे कपडे बाहेरच्या लॉन्ड्रीतून एक माणूस पाठवतो, त्यांची एसी बसवणारा दुसरा असतो. अरे तू काय नेपाळी वॉचमॅन आहे का मातोश्रीचा? अरे नेपाळ्या, तू काय मातोश्रीचा वॉचमॅन आहे का? का मातोश्रीवर 24 तास बसतो, लपून छपून बघतो कोण कुठे जातंय कोण कुठे जातंय? वॉचमॅन सारख्या तोंडाच्या, नेपाळी तोंडाच्या काय बोलतो? अंगवस्त्र कुठून येतात आम्हाला माहिती आहे. तू का वास घ्यायला गेला का? वास घेतो का उघडून? नालायका, काय बोलाव तू? आमदार आहे, एक मंत्रिमंडळात तुला स्थान दिले, तुझी लायकी खरं मंत्रीपद बसण्याची सुद्धा नाही, वॉचमॅन की करायची लायकी आहे तुझी नेपाळ्या. आणि म्हणे उद्धव ठाकरेंचे अंगवस्त्र सुद्धा बाहेरून येतात. काय बोलाव, काय ही नालायक असली अवलाद जन्मली या महाराष्ट्राच्या, या टाकून दिलेली अवलाद. काय सांगावं आता, एवढा राग येतो आम्हाला. असली दळभद्री अवलाद जन्मली या महाराष्ट्रात. खरं या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे ही असली पिलावळ जन्मली. पण आम्ही शिवसैनिक तुमचा प्रत्येकाचा समाचार घेणार. कितीही या अंगावर सगळ्याला पुरणार आणि उरणार फक्त शिवसैनिक. काही बोलणार आणि आम्ही शांत बसणार.